डोंगरगाव येथे शिवसेना शाखेचे उद्घाटन, जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी दिली शासनाच्या योजनांची माहिती. डोंगरगाव तालुका शिरूर अनंतपाळ जिल्हा लातूर येथे शिवसेना शाखेचे उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी शासनाच्या विविध योजनेसंदर्भात सविस्तर माहिती दिली. गावातील पात्र लाभार्थ्यांना घरोघरी भेटी देऊन माहिती व मार्गदर्शन केलं. यावेळी महिला आघाडी जिल्हाप्रमुख अर्चनाताई बिरादार, रोहित जाधव हे होते. या प्रसंगी अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स, आरोग्य सेविका यांचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने तसेच महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख अर्चनाताई बिरादार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विकास शिंदे, रोहित जाधव, रोहन रोगे, हरीश पाटील, डोंगरगाव सरपंच काळेताई, हरिभक्त परायण धनराज महाराज मोहिते, बसवंत सूर्यवंशी, बाबू सूर्यवंशी या गावचे सोसायटीचे चेअरमन, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. सूत्रसंचालन तालुका प्रमुख विकास शिंदे यांनी केलं आणि आभार हरिभक्त परायण धनराज महाराज मोहिते यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.